काय सांगता सर, कुठून आलात?
आम्ही कड्याहून आलो, खास क्वालिटी आणि क्वांटिटी बघण्यासाठी.
असं आहे.
Hotel Yaarana. लावा ताकद नाद फक्त याराना हॉटेल.
काय सांगितले?
दोन मटण सांगितले. आता ते थोडं गर्दी असल्यामुळं थोडं टाइम आहे, त्याच्यामुळे थोडं टाइमपास आपलं पाण्याची बॉटल घेतली, थोडंसं बसलेलं आहे. आता यायला लागले, आलं की मस्त मग मग नादच करायचा.
काय सांगतात लोकांना, काय सांगतात?
लोकांना काय सांगायचं तुम्ही? हा, एक वेळ आयुष्य भेट द्या आणि नाद म्हणजे नादच. Hotel Yaarana रायमोहा.
काय नाही, इतके पीस येत नाहीत पुन्हा, इतकी हे जे मटेरियल येत नाही.
आणि
टेस्ट येत नाही पुन्हा दुसऱ्या हॉटेलमध्ये.
टेस्ट नाही दुसऱ्यासारखी?
नाही.
स्पेशल जेवणासाठी आलात?
हा.
किती वेळ आहे इथं जेवायची?
दररोज येतात म्हणायचं.
दररोज?
हा, फक्त सोमवार सोडता.
याराना ह्याच्या हॉटेलमध्ये ना एक नंबर जेवण भेटतं. असं जेवण आणि आम्ही जेवलोच नाही कुठं.
जेवणाच्या क्वालिटीत नाद खुळाच आहे.
अनलिमिटेड.
अनलिमिटेड जेवण आहे आणि व्यवस्थितच आहे.
एक नंबर.
एकच नंबर.
तुम्ही काय सांगतात?
विषय क्वालिटीचा, नाद यारान हॉटेलचा. नाद करते काय, जेवायला यावंच लागतंय.
विषय क्वालिटीचा, नाद यारानाचा, यावाच लागतंय. 250 रुपयाला फुल जेवण.